ग्रामपंचायत सदस्याच्या दबावाला बळी पडलो, बांधकाम कॉन्ट्रॅक्टरचा आरोप. कोळगाव तालुका श्रीगोंदा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या आवारात अंगणवाडीच्या खोलीचे बांधकाम चालू असून बांधकामाच्या मागील बाजूस मोकळा स्पेस असून त्यानंतर व्यावसायिक गाळ्या आहेत. ज्या गाळ्याच्या मागील बाजूस शाळा खोलीचे बांधकाम चालू आहे त्या भिंतीला खेटून संबंधित गाळाधारकाने ग्रामपंचायत सदस्याच्या मदतीने संबंधित जागेवर अतिक्रमण करण्याच्या हेतूने बांधकामाच्या भिंतीलगत 3 कॉलम उभे केले आहेत. यासाठी बांधकामाच्या इस्टिमेटमध्ये मागील बाजूस खिडक्या असून देखील खिडक्या बसवल्या गेल्या नसल्याचे ग्रामपंचायत सदस्या मोनिका नलगे यांचे पती संकेत नलगे यांच्या ही बाब लक्षात आली. त्यांनी त्वरित ग्रामविकास अधिकारी यांच्याशी संपर्क साधून त्यांना प्रत्यक्ष जागेवर भेट देण्यास सांगितले. बांधकामाचे कॉन्ट्रॅक्टर घोंडगे यांना विचारणा केली असता त्यांनी ग्रामपंचायत सदस्य विलास शितोळे हे वेळोवेळी कामात हस्तक्षेप करीत असल्यामुळेच ते सांगतील त्याप्रमाणे मला काम करावे लागले असा थेट आरोपच त्यांच्यावर केला आहे. शितोळे यांनी मागील गाळेधारकाला अतिक्रमण करण्यास सोयीचे व्हावे म्हणून कॉलम उभे करण्यास सांगितले. कोळगाव जिल्हा परिषद शाळेच्या शाळेला भव्य मैदान लाभले असून 2017मध्ये काही धनदांडग्यांनी एकत्रित येत मेन गेटच्या उत्तर बाजूला वॉल कंपाऊंडची भिंत मागे सारून 10-12 व्यावसायिक गाळे त्या ठिकाणी काढलेले आहेत. अशा प्रकारे संपूर्ण शाळा चौबाजूने अतिक्रमणाच्या विळख्यात असून कुणाच्या कृपेने अतिक्रमण होते हे कोळगावचे सर्व नागरिक जाणून आहेत. पण एवढे होईपर्यंत शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, स्थानिक स्कूल कमिटी यावर काही भाष्य न करता मूग गिळून गप्प बसले आहे. याची फार मोठी खंत आहे. तर दुसऱ्या बाजूस व्यावसायिक गाळेधारकांनी शाळा खोलीच्या एका कोपऱ्यात मुतारी केली असून यामुळे परिसरात दुर्गंधी निर्माण झाली आहे. यातून मुलांचे आरोग्य बिघडून आजारी पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर याची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा प्रशासनाने योग्य दखल घेऊन शाळा अतिक्रमण मुक्त करावी अशी अनेक नागरिकांनी प्रत्यक्ष आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
त्या कोळगाव गावामध्ये जिल्हा परिषदच्या आवारामध्ये जिल्हा परिषद फंडातून अंगणवाडीचं काम चालू आहे 11,25,000चं. याबाबत हे जे काम चालू आहे ते एस्टिमेट प्रमाणे काम चालू आहे का कसं आहे ते सांगता येईल का तुम्हाला?
ते काम अजिबात एस्टिमेट प्रमाणे चालू नाहीये. कोणीतरी एक सदस्य येतो आणि तिथं बळजबरी कॉन्ट्रॅक्टरला करतो आणि सांगतो हे माझ्याप्रमाणे झालं पाहिजे, असं करून तिथल्या खिडक्या बाजूला करतो. हे सध्या हे सगळं चुकीचं चालू आहे कोळगावमध्ये.
नाही नाही, एस्टिमेट प्रमाणे जे खिडक्या होत्या उत्तरेच्या बाजूला त्या ठिकाणी काय चाललं, म्हणजे सध्या काय झालेलं आहे?
काय झालंय, त्यांचं एक जोडीदार आहे, त्या व्यावसायिक जोडीदाराकरता त्यांचं सध्या असं म्हणणं आहे की तिथं 4 कॉलम टाकून त्याला एक मोठं शॉप चालू करून द्यायचं, अतिक्रमण करायचं, शाळेच्या मागच्या खिडक्या बाजूला करायच्या, त्यापासून व्हेंटिलेशनचा इफेक्ट मुलांवर 100% होणार आहे. आज आपण चिमुकल्यांकरता काहीतरी करण्याचा प्रयत्न तिथे करत आहोत, पण काही लोक येऊन तिथं उलट करण्याचा प्रयत्न करत आहेत.
त्यात ग्रामपंचायत सदस्य जर असं करत असेल तर तिथं काही उपयोग होणार नाही. एक तर आपण देवस्थान झालं, पर शाळा झालं, ह्यात राजकारणी लोकांनी हस्तक्षेप न करता तिथं काहीतरी करून दाखवण्याची भूमिका स्पष्ट केली पाहिजे.
तुम्हाला असं म्हणायचं की जे काय ठेकेदार एस्टिमेट प्रमाणे जे काम करतोय त्याच्या कामामध्ये त्यांनी फक्त काम चुकीचं होतंय तरच सांगायचं, जर काम चांगलं चालत असेल तर त्याबाबत पाठिंबा द्यायचा, हे तुम्हाला असं म्हणायचं का?
हा, माझं असं म्हणणं आहे, काम चांगलं व्हावं ह्यासाठी आपण पुढे आलं पाहिजे. आपण जर तिथं बळजबरी करून जर दुसरं आपण स्वार्थासाठी जर कोणासाठी जर काय करत असेल तर ते 100% चुकीचं आहे, हे असं मला वाटतं.
तुम्ही त्या ठिकाणी कामाची पाहणी केलेली आहे आणि तिथं ग्रामसेवक कवडे भाऊसाहेबांना तुम्ही नेलं होतं तिथं?
भाऊसाहेबांना मी 4 दिवसापूर्वी त्यांच्या कानावर घातलं होतं. ते प्रत्यक्ष येऊन माझ्यासाठी मी फोनद्वारे त्यांना संपर्क केला होता, तर त्यांनी पाहणी केली. तर पाहणी करत असताना त्यांना ते दाखवून दिल्या चुका. मी मागून काही लोक तिथे लघवीचा पण वापर करत आहेत, तिथं पण ते कंपाऊंड करण्याची गरज आहे.
बरं, मला एक सांगा, तुम्ही त्या ठिकाणी जे ग्रामपंचायत सदस्य त्या ठेकेदाराला दमबाजी करून उत्तरेकडे असलेल्या खिडक्या तो काढून देत नाही आणि त्यांनी कॉलम जे उभे केलेले आहेत ते कोणत्या बाजूने उभे केलेत आणि कशात उभे केलेत, कोणत्या कामात उभे केले?
आता तर स्पष्ट दिसतंय त्याच भिंतीच्या कडेने, म्हणजे त्याच खालच्या रिंगमध्ये त्यांनी कॉलम उभे केले असं मला वाटतंय पाहिल्यानंतर. आणि तसं पाहिलं तर कॉन्ट्रॅक्टदारांचे वडील आणि कॉन्ट्रॅक्टदार खूप गरीब माणूस आहे. तसं पाहिलं तर त्याचे वडील ऊस तोडायला जातात, ऊस लागवडीला जातात आणि आपण तिथं त्यांच्या मुलाला त्रास देतोय, हे खूप चुकीचा मुद्दा आहे.
आता तुम्ही ग्रामपंचायतमध्ये काम करत, तुमची मिसेस ग्रामपंचायत सदस्य आहे, याबाबत आपण ग्रामपंचायतच्या मासिक मीटिंगमध्ये काय अर्ज देणार आहात का, याच्यावर काय काम करणार आहेत का?
हो. 100% जर ग्रामपंचायतमध्ये मी ह्यासाठी रितसर अर्ज करणार आहे आणि जर तो अर्ज घेतला नाही तर मी ग्रामविकास अधिकारी नगर येथे जाऊन तिथे आंदोलनाची भूमिका मांडणार आहे.
म्हणजे तुम्हाला गट विकास अधिकाऱ्यांशी चर्चा करून त्यांना आपण पत्र देणार आहात का?
100% पत्र तर देणारच आहे.
आताच ते ठेकेदार आहेत, ज्यांनी काम घेतलेलं आहे त्यांनी सांगितलं की मला विलास शितोळेंनी त्रास दिलेला आहे आणि विलास शितोळेंनी मला या ठिकाणी खिडक्या करून दिल्या नाहीत, याच्या बाबतीत तुम्हाला काय म्हणायचं?
100% तिथे विलास शितोळेचा हस्तक्षेप आहे. माझा फोन पण झालता या विषयावर. त्यांनी हे कुठेतरी थांबवलं पाहिजे हे असं प्रकरण. आपण शाळेच्या मुलांच्या हितासाठी काहीतरी दोन पावलं पुढे करायचे तर आपण त्यांचे मागे घेत आहोत. जमत नसेल तर त्यांनी काम एकही नाही केलं तरी काय अडचण नाही, पण चांगल्या कामात कधीच हस्तक्षेप करू नये, ही माझी त्याला पूर्ण ही आहे.
तुम्हाला असं म्हणायचं की विलास शितोळे त्या ठिकाणी अतिक्रमण करून देता यावं दुसऱ्याला सरकारी जागेमध्ये आणि त्याला मदत व्हावी म्हणून त्यांनी दमबाजी केली का ते खिडक्या बाजूला म्हणजे न काढण्यासाठी?
100% तसं कोणत्या व्यावसायिकदाराच्या वतीने इंजिनियर कधीच हे पाऊल उचलणार नाही, पण ह्याला बळजबरी करून त्या खिडक्या काढण्यास प्रवृत्त शितोळेंनी केले आहे.
बरं, याबाबत आपण रीतसर लेखी तक्रार ग्रामसेवकाकडे करणार आहात का?
100%. मी आता त्यांना प्रत्यक्ष पाहणी करण्याकरता ते आले होते, पण आता 100% लेखी अर्ज करून त्यांना एक पत्र पाठवणार आहे.
चालेल, तुम्ही तुमच्या मीटिंगमध्ये या ग्रामपंचायत सदस्यांना हा पदाचा गैरवापर करून सरकारी जागेवर त्यांनी त्या ठिकाणी कॉलमच्या कॉलममध्ये त्यांनी ते अतिक्रमण करता यावं म्हणून खिडक्यांना बसून दिल्या नाहीत आणि अतिक्रमण करता यावं म्हणून त्यांनी त्या ठिकाणी कॉलम उभे केलेले आहेत. आणि मग तुम्ही या ग्रामपंचायतच्या जी काय तुमची मासिक मिटिंग असेल त्यामध्ये त्याला त्याचा तुम्ही ठराव करून घेणार आहात का त्याचं पद रद्द व्हावं म्हणून?
100% आता सरपंच आणि ग्रामसेवक यांशी सोबत चर्चा करून हा निर्णय घेऊ आम्ही.
ठीक आहे, thank you. गावातील अंगणवाडीचं काम जिल्हा परिषदच्या फंडातून जे चालू आहे त्या कामाबाबत आपल्याला ज्या कामामध्ये जे काही एस्टिमेट प्रमाणे काम आपण करताय का एस्टिमेटच्या बाहेर करताय?
एस्टिमेट प्रमाणेच काम करतोय आपण, पण थोडं लोकल सदस्यांच्या थोडं ते बोलले मला की असं करा तसं करा, ते नाही का कामात अडचणी आल्या निर्माण झाल्या.
हा, म्हणजे तुम्हाला तुमचं काम योग्य दिशेने चालू नव्हतं का?
आमचं योग्य दिशेनेच काम चालू होतं.
मग आता त्यांनी एस्टिमेट प्रमाणे काम तुम्हाला करायला लावलं का एस्टिमेटच्या बाहेर करायला लावलं?
काही काही ठिकाणी एस्टिमेटच्या बाहेर करायला लावलं.
आता कोणता मुद्दा तुम्हाला सांगता येईल की बा त्यांनी एस्टिमेटच्या बाहेर काम करायला लावलंय की बुवा जे एस्टिमेटमध्ये नाहीये की ते कोणतं काम आहे त्यांनी तुमच्याकडून करून घ्यायचा प्रयत्न केला आहे किंवा तुम्हाला दमबाजी केलेली आहे का त्या कामासंदर्भात?
ते काम बाकीच्या ज्या खिडकी आहेत ना विंडो, त्या आपण आहे त्या एस्टिमेट प्रमाणे काढल्या, पण ज्या उत्तर दिशेच्या विंडो आहेत ना दोन, ज्या शेजारी गाळा आहे त्या शेजारच्या दोन खिडक्या आपल्याला काढण्यास त्यांनी हे केलं.
म्हणजे तुम्हाला ते खिडक्या जे काढायच्या होत्या तुम्हाला, काढू नका म्हणले तुम्हाला ते, आणि त्या ठिकाणी त्यांनी मग काय केलेलं आहे त्या त्याला काय?
अडथळा काढू नका, काढू नका बोलले. आम्ही सदस्यासोबत बोलतो, हे करतो, असं हे केलं.
हा.
कारण आपलं काम चालू होतं तिथं आणि जे गवंडी असते ना किंवा मिस्त्री काम, मी तिथं कामावर नव्हतो, पण ते खिडकी सोडायला त्यांना सांगितलं ना, ही खिडकी सोडायची, पण मी नसताना ते काम, ती खिडकीचं काम करून घेतलं त्यांनी.
हा हा. हा. म्हणजे त्यांनी तुमच्या कर्मचाऱ्याकडून त्यांनी काम करून घेतलं. कोण होतं तिथं?
करून घेतलं. ते आपल्या मिस्त्री होते आपले.
मिस्त्री होते, पण ते काम करून घ्यायला कोण होतं? ग्रामपंचायत मेंबर कोणी उपस्थित होतं का तिथं?
हा, तिथं तिथं मी नव्हतो ना सर, कोण होतं मला सांगता नाही येणार आता.
बरोबर, तुम्हाला सांगता नाही, पण तुम्हाला कोणी सांगितलं की ते करू नका म्हणून? तुमचा फोन वगैरे झाला असेल ना का त्याच्यात?
नाही, फोन फोन मला आलते, पण मी काय फोन त्यावेळेस गाडीवर असल्यामुळे उचलले नाही मी फोन.
बरं.
हा.
आणि त्याच्यानंतर मला कळलं तिथे त्यांचे लगत गाळा चालू आहे ना, त्यांनीच मला सांगितलं मी सदस्यांसोबत बोलतो की खिडक्या नका काढू म्हणून, तिथे त्यांच्या आम्हाला गाळ्यात इकडं हे करायचं, आमचं काम करायचं म्हणून.
म्हणजे सदस्याबरोबर बोलणार होते का सरपंचाबरोबर बोलणार होते?
सदस्य जवळ बोलणार होते. आणि सदस्य तिथं शितोळे आहेत.
कोणते सदस्य कोणते सदस्य होते तिथं? हा,
शितोळे कंटिन्यू कामावर येत होते. कामाला आपल्याला त्यांनी हे पण केलं, वेळोवेळी अडचणी पण निर्माण केल्या, त्याच्यामुळे ते ते आपण नाही काम केलं.
म्हणजे असं माहिती तुम्हाला शितोळेने तुमच्या कामासंदर्भामध्ये एस्टिमेटच्या बाहेर काम करायला लावलं, म्हणजे काम सुरू केल्यापासून तुम्हाला त्रास द्यायला सुरुवात केली.
हा, काम झाल्यापासून सर. हो, केलं सर.
आणि समजा ते उत्तर दिश
अडचणी असल्यामुळे मला मला वाटलं की कामात अडचणी नाही यावं म्हणून आपण हे केलं, पण ते परत आपल्यावरच ते काम आलं परत.
आता आता हे बघा, कोळगावच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून जिल्हा परिषदच्या फंडामधून हे जे ठेकेदार आहेत हे काम त्या ठिकाणी करत आहेत. कामाची सुरुवात झाली, कामाची सुरुवात झाल्यानंतर त्यांनी जे काही खालून जे कॉलम्स उभे केले होते आपल्या सरकारी कामासंदर्भात, त्या 11,25,000 ते काम आहे अंगणवाडीचं सुतार गल्लीच, आणि त्या कामाच्या संदर्भामध्ये त्या ग्रामपंचायत सदस्यांनी त्या कॉलममध्ये यांच्या कॉलममध्ये त्यांचे कॉलम टाकले की त्यांना दुसरं हे असं सांगण्यात आलं की तुम्ही ह्या बाजूला खिडक्या टाकू नका उत्तरेकडे, की जेणेकरून त्यांना उद्या अतिक्रमण करता येईल, आणि म्हणून त्यांनी खिडक्याचा अडथळा नको म्हणून ते संपूर्ण भिंत आणि त्या कॉलम, हे 3 कॉलम त्यांनी त्या ठिकाणी उभे केलेले आहेत. आणि सरकारी कामामध्ये त्यांनी हस्तक्षेप करून अतिक्रमण करण्याचा त्या ठिकाणी करता यावं अशा प्रकारे यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि त्यांना काम सुरू होण्यापासून तर काम आता चालू असल्यापासून त्यांना सतत ते त्रास देत असतात. तर कोणतं कोणता तुम्हाला त्यांनी त्रास दिलेला आहे?
कंटिन्यू काम, पाणी नाही मारत, पाणी मारत असं मी स्वतः मारतोय, होडीला मारतात पाणी, पाणी नाही मारत, असं हे केलेलं.
बर,
तर त्यांना त्यानंतर विटा आहे, आपल्या बांधकामाच्या विटा आहेत, त्यांनी हाताने मारून काढल्या होत्या विटा.
बरं, हाताने मारून
म्हणजे हा, म्हणजे काम झालं असं त्याला हे मारायची गरज नाही ना. मी पण काम करतो, पण असं करायला पाहिजे पाहिजे ना एखाद्या स्ट्रक्चरला. त्यामुळे मी त्यांना काम चालू असताना ते खिडक्याचा पण विषय आला, मी हे करतो ते करतो, मी यांच्या संग बोलतो असं.
म्हणजे अतिक्रमण करता यावं म्हणून त्यांनी तुम्हाला दमबाजी केली आणि तिकडून खिडकी काढून दिली नाही, बरोबर आहे ना?
आता हा, त्यांनी आम्हाला काढून दिलेच नाही. हा
आता हे जर तुम्ही सांगितलेले आहे, तुम्ही काम करताय, बरेचसे तुमच्या तालुक्यामध्ये कामं चालू आहेत, श्रीगोंदा तालुक्यात प्रत्यक्ष गावात प्रत्येक गावात तुमचे कुठं कुठं तरी काम चालू असते, असे तुम्हाला कुठं अनुभव आले का हो साहेब?
हा, चालू आहे.
तुम्ही
बाकी ठिकाणी नाही आले, पण कोळगाव मध्ये भरपूर अडचणी आल्या आता.
कोळगावमध्ये भरपूर अडचणी आलेली आहेत.
भरपूर अडचणी
आता तुम्ही जी मला मुलाखत दिलेली आहे, ही मुलाखत तुम्ही तुमच्या सदविवेक बुद्धीला स्मरून आणि सांगितलेले जे खरं आहे ते सांगितलेले आहे का?
आल्या. जे खरं आहे ते खरं, जे खरं, कोणाला कोणाची दडपण नाही, काय नाही.
आता उद्या जर तुम्हाला ग्रामपंचायतचे सदस्य जर म्हणले बा तुम्ही चुकीचं दिले, किंवा तुमचे ग्रामसेवक म्हणले तुम्हाला चुकीचं तुम्ही दिले, तुमचं बिल आम्ही काढणार नाही, तर याच्या बाबतीत तुम्हाला काय म्हणायचं काय?
ते त्यामुळेच सर अडचण येते ना पुढं काम करण्यात, परत अडचण माही निर्माण येणार ना, होणार ना.
नाही नाही, पण तुमचं काम एस्टिमेट प्रमाणे झालं तर तुम्हाला कामाची अडचण येणार नाही, पण एस्टिमेटच्या बाहेर जर तुम्हाला काम केलं तर तुम्हाला अडचण येणार.
मी सदैव हो, अडचण.
पण आता जे काम झालेलं आहे समजा तुमच्या माध्यमातून झालेलं आहे किंवा तुम्हाला दमबाजी करून मागे जे खिडक्या काढून दिल्या नाहीत त्याच्यामुळे तुम्हाला बिलाला जरी अडचण आली समजा तर ती जबाबदारी तुमची का त्या माणसाची?
ते जबाबदारी कशा त्यांनीच करायला लावलं म्हणलं ते.
हां, ठीक आहे. मग या ठिकाणी ग्रामपंचायतचे सदस्य विलास शितोळे यांनी गावच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून चालू असलेल्या कामामध्ये अतिशय अर्थ म्हणजे गाम म्हणजे बेकायदेशीर अडथळा आणलेला आहे. बेकायदेशीर अडथळा आणल्यानंतर त्या कामाच्या बाबतीमध्ये क्वालिटी राहिलेली आहे. त्यांच्या विटा सुद्धा त्यांनी फोडल्यात, तोडल्यात आणि आताही बी त्यांना परत ह्या कामासंदर्भात त्यांना अडचण येत आहे. उद्याच्या कामामध्ये त्यांना अडचण येऊ नये म्हणून या ठिकाणी पुढच्या कारवाई आम्ही त्या ग्रामपंचायत सदस्यांना जे जे काय आहेत ग्रामसेवक त्यांच्या सुद्धा आम्ही या ठिकाणी मुलाखत घेणार आहेत आणि त्यांची बाजू आहे.
S 24 मराठीसाठी रवींद्र लगड, श्रीगोंदा.